नमस्कार. तर शेतकरी मंडळींनो, आज जर बघितलं तर जे आहे राज्याच्या वातावरणात मोठा बदल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्या एकोणतीस, तीस आणि एकतीस जुलै रोजी राज्यातील वातावरण कसे राहील ते बघूयात. राज्यामधील पुढचे काही दिवस जे या ठिकाणी पावसाचे दिवस आहे, मात्र फक्त काहीच भागात पाऊस आहे, बऱ्याच भागात पावसाला खंड असेल. खास करून जर बघितलं तर मराठवाडा आणि इकडं विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाला खंड आहे. आणि कोणकोणत्या भागात पाऊस आहे ते बघूयात. पुण्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे पुढचे तीन दिवस. यानंतर सातारा, यानंतर कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, पालघर, त्याचप्रमाणे अमरावती या जिल्ह्यामध्ये सांगितल्याप्रमाणे पाऊस पडणार आहे, चांगला पाऊस पडेल. यानंतर नाशिक, पालघर, नंदुरबारमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडेल. बाकीच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर जे हलका ते मध्यम म्हणजे रिमझिम सरी पडू शकतात स्थानिक वातावरण निर्माण होऊन, मात्र जोरदार पाऊस या ठिकाणी नसणार आहे. म्हणजे जवळपास पाच सहा जिल्हे सोडून संपूर्ण महाराष्ट्रात आता वातावरण कोरडे असेल.